घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या चॅनलमध्ये सर्वात स्वागत आहे मित्रांनो. बघा, लोक म्हणते तर पांढरीचे झाड हे काट्या सरळ द्या. हे झाड उगवतानाच असं बघा वाकडे तिकडे उगवत आहे. आता त्यांना सरळ काटे कुठून द्यायचे हीच फिकीर पडते कधी कधी, कारण हे झाड नैसर्गिक आहे. याची ओळख बघा, पान एक अशा प्रकारे आहेत. आता आपण रोप आणले ते एक दोन चार, आणि ओरिजिनल झाडाची एक माहिती अशी आहे. बघा असे फुटतंय झाड. खाली बुडाची काडी बघा कशी पांढरी, आणि वाकडे तिकडे होते तर झाड लय मोठं होत नाही. शक्यता डाळिंबाच्या झाडा एवढं होतं, लय झालं पन्नास वर्ष झालं तरी वाढ ह्याची एकदम सावकाश आहे. ते जूनला लावलेले कलम आहेत बघा, आता दिवाळी होऊन गेली तरी कलम एवढे झालेले आहेत, जास्त वाढत नाही, दमानं सावकाश वाढतात. तर आपण एक पाच कलम आणलेले आहेत. बघा इथं एक तीन कलम आहेत. ही जरा बघा जरा ही सरळ झाड आहे, एखादा सरळ येतं कलम, एखादा वाकडं तिकडे येतं. हे बघा शेंड्याचे पानं एक अशा प्रकारे. ही बघा, ही थोडं झाड सरळ आहे. ही ह्याच्यातून आपल्याला दोन जाती बघायला भेटते. दुसरे एक झाड आहे, त्याचे पानं थोडे मोठे आहेत आणि ह्याचे पानं थोडे बारीक आहेत. अशा प्रकारे झाड आहे. बघा काडी अशी पांढरीशी पटकाडी आहे, काड्या पांढऱ्या येतात. आणि जर ह्याचा वापर भूतभैरव असा करणे कवटाळ नकारात्मक शक्ती जर अंगात असली, ह्याचं फक्त माऊली काय करायचं, रोज अर्ध पान जरी खाल्लं तुम्ही तर तिसऱ्या सेकंद लागतं अंगातून जायला. किती फक्त तीन सेकंदात अंगातून जातं. असं का जर तुम्ही चार सहा महिने केलं तुमच्या अंगातल्या रक नकारात्मक ऊर्जा वाईट शक्ती निघून जातात. आणि ह्या झाडाचं एक अशी खासियत आहे, तुमचं घर, फॅक्टरी, बंगला काय असेल, तुम्ही झाडं जर दारासमोर घरासमोर दोन झाडं जर लावले एक जोड म्हणून, तर तुमच्या घरातले सर्व एक हवेमध्ये हवेत हवेतला काही दोष कुठला दोष असेल ते काय होतं ते काही सांगता येत नाही, पण प्रगती होत चालते, गिऱ्हाईक येत चालतं. आणि सहा महिने सगळा रिजेक्ट येतो सहा महिन्यात, आणि वर्षे दोन वर्षात सगळे काय पालट व्हायला उशीर लागत नाही मित्रांनो. ह्याचा आपण रिजेक्ट आलेला आहे. ही एकदम चांगल्या प्रकारे झाडे. आता ही उद्या आपल्याला आपले काही सहकारी वैद्य कळंबचे पवळे साहेब यांना काही झाडं द्यायचे दोन चार, अंबाजोगाईला काही दोन द्यायचे. बघा ही तर ह्याची एक थोडी जरा पानगळती झालेली आहे काही कारणानं. असे एक पाच झाडं आहेत आपल्याकडं. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. कुणाला कलमं लागलेच तर आपल्याला संपर्क साधा, कलमं शंभर टक्के भेटतील चांगल्या प्रकारे. आणि झाडं होईल तेवढे वर्षाला दोन झाडं तर लावायचा प्रयत्न करा. त्याच्यामुळं झाडं द्यायचा प्रयत्न चालूच आहे. झाडं जेवढे होईल तेवढे लावायचे. मी झाडं देतोच, बाकीचे बी काही ही काही.
जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम. परत भेटू आपण दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला, राम राम.